आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. दोन वाहनांच्या धडकेत एक विद्यार्थी ठार, पंधरा विद्यार्थी जखमी. शिरपूर शहादा रस्त्यावर हिंगणी गावाजवळ भरधाव आयशरने धडक दिल्याने शालेय विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनाला जोरदार धडक दिली. तीन मार्च रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात इंजिनिअरिंग कॉलेजचा प्रशांत भगवान घोरपडे वय वीस, राहणार तोरखेडा, तालुका शहादा याचा जागीच मृत्यू झाला, तर पंधरा जखमी झालेले शालेय विद्यार्थ्यांना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर आयशर वाहन चालक घटनास्थळी वाहन सोडून पसार झालाय. अपघातानंतर रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पी एस आय किरण बारे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली व वाहतूक सुरळीत करून मृतदेह शहादा येथे रवाना केला. घटनास्थळी ग्रामस्थांनी व उपजिल्हा रुग्णालयात पालक, शिक्षक आणि नातेवाईक यांनी एकच गर्दी केली. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, नंदुरबार. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.